घेतेस? मागल्या जन्मी का कुत्री होतीस का वाचारे?
तू तू वासाड्या.
ए, तुझे ना काम झाले ना, काम झालं ना तुझ्या?
का बाय?
काम नाही घरी जा.
मला काय म्हणते?
अरे चल हट, मालकाला कोण घाबरतो? अरे मी आहे ना मोरेश्वर चारुदत्त चाटे, कंसात मोचा चाटे.
बाप, आज तर खूप भाव खाऊन राहिलास हा.
तू वर ये, तू व्यवस्थित उभ्या, हालू नको. ए, किती हालून राहिली? ए, अशी हालणारी बाई नाही पाहिजे. चल घरी जा, चल घरी जा.
ठीक आहे, जा म्हणतेस तर जाते. मला काय आहे?
तुला काय आहे? एवढ्या दिवसाचा बघतो आहे तुला काही लाज शरम?
हं?
अगं कळत नाही का, दोन विद्वान माणसे बोलत असताना मदत बैलाने बोलू नये, महिलाने बोलू नये. काय मैलुष्की आहे की नाही?
मैलुसकी नाही मोरू भाऊ, माणुसकी. माणुसकी हा शब्द आहे. मैलुसकी नवीनच शब्द आहे.
अरे मी तिला घाबरवत होतो, ती पळाली की नाही?
हा इथेच आहे.
अरे अरे अजून ढम्म इथेच उभी. कशी बघते माझ्याकडे, बघ बघ कशी बघते. बेल ढोकरी नाव आवडलं वाटतं तिला.
काय म्हणालास तू?
बेल ढोकरी, तू बेल ढोकरी, बेल ढोकरी आहे बोल.
मी बेल ढोकरी? अच्छा, मी बेल ढोकरी. वारे.
साले चप्पल घेवाची औकात नाही, बुटावर लात म्हणते हरामखोर. बोधीला बाई. अरे ए ए माझी तंगडी घेऊन गेली त्या, माझी एक तंगडी कुठं?
काय आहे इथेच आहे. सगळी घेऊन जाण्याची वस्तू आहे का मोरूभाऊ? काही बोलता, कशाला एवढी दारू पिताय भानावर राहा.
अरे ते जाऊ दे, मला एक कळलं नाही, तुझे लग्न आणि मयुरी मॅडम सोबत
मला पण काही कळत नाही मोरूभाऊ, काय सांगू.
कोण बोललं असं?
साहेबांनी म्हटलं.
साहेबांनी हो म्हटलं.
हो.
अरे वा, मग विचार कसला करतोस? माझ्याकडून तुला कांगरू कांगरी कांद्या काळ्या चुलीत लोशन.
हा? हा?
आपलं मराठीच बरोबर आहे. माझ्याकडून तुला अभिनंदन अभिनंदन आणि सालामी नंदन. चला, अशा मंगल प्रसंगी आपल्याला दारू पिण्यासारखे पवित्र काम केले पाहिजे, त्याशिवाय माणसाला मोक्ष नाही.
मोरूभाऊ, हे काय आहे?
अरे दारू पिऊ आपण.
खिशात ठेव, खिशात ठेव.
काय कशाला?
कुणाला माहित झालं तर काय म्हणतील?
अरे कुणाच्या बापाच्या कमाईची पितो का? आपण आपल्या कमाईची पितो.
नाही पण साहेबांना माहित झालं तर?
अरे हा, साहेबाला कोण घाबरतो? अरे मी आहे ना मोरेश्वर चारुदत्त चाटे, कंसात मोचा चाटे.
हो, पण आपण बाहेर जाऊन पिऊ ना.
का का
तुम्ही काळजी कशाला करताय? नाहीतरी आपण नेहमी बाहेर जाऊ तसं मनसोक्त पितो.
आज इथे पिऊ हवा पर.
एक दोनच्या ऐवजी चार पिऊ, पण बाहेर जाऊन पिऊ.
तू घाबरू नको, तू घाबरू नको.
माझं ऐका.
अरे तू फार भित्रा जा जा, तू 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 पाण्याच्या पाण्यात दरवाजा बंद कर, जा जा.
हा?